नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये गेल्या बारा ते तेरा दिवसांपासून कांदा लिलाव बंद आहे. हमाली तोलाई कपात करू नये या मागणीसाठी कांदा व्यापाऱ्यांनी कांदा लिलावात सहभागी न होण्याचा निर्णय घेतला असल्याने कांदा लिलाव बंद असल्याने आज पिंपळगाव बाजार समितीमध्ये माथाडी कामगार व व्या व्यापाऱ्यांची बैठक झाली. मात्र कोणताही तोडगा न निघाल्याने यावेळी संचालक यतीन कदम व माथाडी कामगार बाजार समितीत ठिय्या मांडून बसले होते. तर दुसरीकडे शेतकऱ्यांची परवड होऊ नये याकरता कांदा व्यापाऱ्यांनी खाजगी कांदा मार्केट सुरू केले आहे.
कडे जी काही बैठक झाली त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे पूर्वप्रचलित पद्धतीनुसार जे कामकाज चालू आहे, आचारसंहिता आहे तोपर्यंत शासनाकडे जो काही प्रस्ताव सगळ्या घटकांचं म्हणणं मांडून वरती जो काही प्रस्ताव त्या ठिकाणी मांडला जाणार आहे त्याच्यामध्ये जो काही निर्णय होईल तो दोन्ही घटकांना बंधनकारक असेल आणि तोपर्यंत प्रचलित पद्धतीने कामकाज चालू ठेवावं या जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयावर आम्ही ठाम आहे. परंतु आजही शेतकरी हितासाठी दोन पावलं पाठीमागे येण्यासाठी कामगार तयार होतात. बाजार समितीचे सभापती सन्माननीय आमदार दिलीप काका यांनी जी काही बैठक बोलवली त्या बैठकीमध्ये शेतकऱ्याच्या पट्टीतून ती रक्कम कपात केली जाईल. जो काही जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे जो काही निर्णय झालेला आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत आणि त्याचप्रमाणे ती कपात व्हावी आणि कामगारांना तो न्याय मिळावा. तोपर्यंत जर व्यापाऱ्यांना असं वाटत असेल की जी काही होणारी कपात आहे ती त्यांनी त्यांच्याकडेच ठेवावी. त्यांचा दुसरा मुद्दा असा आहे का जर चेकने आम्ही पैसे दिले तर ते त्या चेकच्या अनुषंगानं आमच्यावर लिवी लागली जाते. आम्ही तीन महिन्यापर्यंत ते पैसे त्यांनी कपात पट्टीतून कपात शेतकऱ्याच्या पट्टीतून कपात करून त्यांच्याकडेच ठेवावे याच्याशी आम्ही सहमत करून शेतकरी हितासाठी आम्ही काही निर्णय त्या ठिकाणी घेत होतो. परंतु त्याच व्यापाऱ्यांनी विरोध दर्शविला आणि शेवटी आम्ही त्या ठिकाणी सभापती महोदयांना सांगितलं की आजच्या मीटिंगमध्ये माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की जे काही डी डी आर साहेबांनी तीन तारखेला जे काही पत्र दिलं त्याप्रमाणे बाजार समित्यांना पण कळवलेलं आहे की वीस ब प्रमाणे जी काही कपात शासनाच्या याच्या धोरणानुसार जी काही त्या ठिकाणी कपात करून दिली पाहिजे त्याच पत्राशी आम्ही सहमत आहोत. अन्यथा मार्गदर्शन बोलून किंवा कलेक्टर महोदय, माथाडी मंडळ, डी डी आर या तिघांशी जे संबंधित तिघही अधिकारी आहेत यांच्यासमोर बैठक करून लवकरात लवकर त्याच्यामध्ये निर्णय घ्यावा याच्याशी त्या ठिकाणी आम्ही सहमत आहोत.
गेल्या अनेक दिवसांपासून अ, कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कांदा लिलाव बंद आहे. शेतकऱ्यांचा त्या दृष्टिकोनातून अतोनात हाल होत आहे. कालच आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला विनंती केली की आपण आजपासून कांदा लिलाव सुरू करावा, परंतु अ, आज सकाळी दहा वाजेपासून तर आत्ता आत- अ, आत्तापर्यंत संचालक मंडळाची मीटिंग चालू होती. त्या ठिकाणी व्यापारी प्रतिनिधी व हमाल मापारी प्रतिनिधी देखील होते आणि सर्व संचालक मंडळ अ, देखील होतं. त्याच्यावर साधक बाधक चर्चा झाली, परंतु अनेक विषयांवर अ, चर्चा होऊन देखील त्याच्यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. आजच्या त्या मीटिंगमधला एकंदरीत विषय हा व्यापारी आणि हमाल मापारी यांच्यामध्ये हमाली आणि तोलाईवरून जी लेवी कपात होती, लेवीच्या बाबतीतचा जो विषय आहे तोच प्रामुख्याने होता. व आज मला या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की व्यापारी मंडळींनी त्यांचे अ, त्या ठिकाणी अ, विषय मंजूर करण्याकरता केवळ आणि केवळ हा या ठिकाणी अ, ते व्यापार बंद ठेवण्याचा अ, निर्णय घेत आहेत.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.